नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की गरिबी आत्मविश्वास कमी करते. बऱ्याच दिवसांपासून मला ह्या विषयावर बोलायचं होतं, बट फायनली आज तो दिवस आलेला आहे. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण आयुष्य जगत असतो ना, काही माणसं श्रीमंत असतात, काही माणसं गरीब असतात. पण ही श्रीमंती जी असते किंवा ही जी गरिबी असते ना, हे काय आपण ठरवून केलेल्या गोष्टी नसतात. कुठलाही माणूस हा ठरवून श्रीमंत जन्माला येत नाही किंवा कुठलाही व्यक्ती हा ठरवून गरीब जन्माला येत नाही. पण कसं असतं, आयुष्यामध्ये किती जरी गरिबी असली ना तरी ती गरिबी आपण बदलू शकतो. आपण स्वतःला इकॉनॉमिकली उंच घेऊन जाऊ शकतो. पण ही जी गरिबी असते ना, ते माणसाला आयुष्यभर उभं आडवं जाळते अक्षरशः. प्रत्येक ठिकाणी अपमान सहन करावं लागतं. कोण जवळ करत नाही, कोण प्रेम करत नाही, सगळे दुर्लक्ष करतात. आपण किती जरी चांगलं केलं तर कोण ॲप्रिसिएट करत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात. का तर फक्त आपण गरीब असतो. आणि ही गरिबी कुणाच्या हातात नसते. बायबॉर्न एखादा व्यक्ती श्रीमंत असू शकतो, पण ही गरिबी श्रीमंती हे आपल्या हातात नसतं. पण कालांतराने जसं जसे आपल्याला चटके बसतात, जसं जसं आपल्याला ह्या गोष्टी पोळायला लागतात, तसं तसं आपण आयुष्यात वरी जातो. पण ज्यावेळेस आपण आयुष्यामध्ये संघर्ष करत असतो ना, त्यावेळेस जागोजागी जागोजागी आपल्याला अपमान सहन करावा लागतो. त्यामुळे माणसाचा जो आत्मविश्वास असतो ना, तो राहत नाही. माझ्या आयुष्यामध्ये मी अशी भरपूर उदाहरणं बघितलेत म्हणून बोलतोय. इनफॅक्ट माझ्या घरातलंच उदाहरण आहे. माझा जो लहान भाऊ आहे तो लहानपणी इतकं भाषण करायचा, इतकं बोलायचा पब्लिकली, कितीही पब्लिक असू दे, त्याच्याकडे फिअर नावाची गोष्ट त्याच्या आयुष्यात कसली नव्हतीच. गेला की डायरेक्ट असं धामधूम एकदम मोठ्या आवाजामध्ये बोलणं वगैरे, कोणी काही करायला सांगितलं तरी करत होता. पण त्यावेळेस त्याला कळत नव्हतं. तो ॲटलिस्ट तिसरी चौथी पाचवीपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी करायचा. पण जसं जसं त्याला कळायला लागलं ना, तसं तसं त्याचा आवाज बंद होत गेला, त्याचं बोलणं कमी होत गेलं. परत वर्गातले परत त्याला मुलं चिडवायला लागले की काय साठे, काय झालं, का तू असं बोलायचं बंद केला. इव्हन शिक्षकसुद्धा सारखं त्याला टोमणं मारायची की काय होतं असं तू, काय झालं असं तू. म्हणजे हे सतत त्याला ऐकायला मिळायचं. एकीकडे त्याला एकीकडे तो परिस्थितीशी झुंजत होता आणि दुसरीकडून त्याला असं ऐकावं लागायचं. त्यामुळे तो आणखी खचला. आणि कालांतरानं त्याची एक अशी सिच्युएशन आली त्याच्या आयुष्यामध्ये, दोन तीन लोकांसमोर जरी बोलायचं म्हटलं ना, त्याची मनस्थिती होत नव्हती. इनफॅक्ट अजूनही तो त्या सिच्युएशनमध्ये आहे. हळूहळू तो बाहेर पडतोय, पण ह्या गोष्टी त्याच्या आयुष्यामध्ये मी भरपूर बघितलेत. इव्हन अशी भरपूर उदाहरणं असतात. कसं असतं माहिती आहे का, माणसाकडे एखादी जरी गोष्ट कमी असली ना, माणसाला चार चौघांमध्ये कधी मॅचच नाही केलं जात. म्हणजे माणसं जे असतात ना, ते समोरच्याची परिस्थिती बघून त्याच्यासोबत जवळीकता साधत असतात. आपल्याला काय मिळतं, आपल्याला ह्याच्याकडून काय फायदा होईल, ह्या गोष्टी बघून माणसं आपल्यासोबत जॉईन होत असतात. आणि जो व्यक्ती गरीब आहे, ज्याच्याकडून आपल्याला काहीच मिळू शकत नाही, असा व्यक्ती किती जरी चांगला असला ना, तरी पण त्याच्याजवळ कोण जात नाही. मग तो जो व्यक्ती असतो त्याचा आत्मविश्वास आणखी खाली जायला लागतो. त्याला या गोष्टीचा प्रश्न पडायला लागतो की लोक माझ्यासोबत असं का वागतात, माझ्यासोबतच असं सगळं का होतंय, एवढं चांगलं राहिलो तरी पण लोक मला का असं दुर्लक्ष करतात. इनफॅक्ट त्याच्या आयुष्यामध्ये तो जो कॉन्फिडन्स असतो ना तो राहत नाही. बाय बॉर्न सगळे श्रीमंत असतात. म्हणजे लहानपणी कितीही व्यक्ती गरीब असला, कितीही श्रीमंत असला, त्याला काय कळत नसतं. त्याला जी गोष्ट करायची ती करतच असतो. पण नंतर नंतर जसं जसं व्यक्ती मोठा व्हायला लागतो ना, समाज त्याला जाणून द्यायला लागतो की तू गरीब आहे, तू हे करायचं नाही, तू ते करायचं नाही. पण पर्सनली जर मला सांगायचं झालं ना, गरिबी श्रीमंती ही ना एक्झॅक्टली कुठे एक्झिस्ट नसते करत, ती फक्त आपल्या डोक्यात असते. जसं जसं आपली अंडरस्टँडिंग वाढते, जसं जसं आपल्याला गोष्टी कळायला लागतात ना, तसं तसं मग आपला आत्मविश्वास पुन्हा एकदा बिल्ड होत असतो. पण त्यासाठी शिक्षण खूप महत्त्वाचं असतं. आयुष्यात जर गरिबी दूर करायची असेल ना, तर सगळ्यात महत्त्वाचं साधन म्हणजे शिक्षण. आपल्याला काहीही करून शिकावं लागतं. इनफॅक्ट बरे बरे नोकरी नाही मिळाली तरी चालेल, पण आपली अंडरस्टँडिंग वाढायला लागते, आपली समज वाढायला लागते, आपल्याकडे नॉलेज आलं की भरपूर वाटा दिसायला लागतात. पण भरपूर लोक असे देखील असतात की त्यांना शिक्षण पण घेणं पॉसिबल होत नाही. मग त्यांची त्या ठिकाणी चेंबी व्हायला लागते आणि जो न्यूनगंड आतमध्ये बसलेला असतो ना, तो आणखी वाढतच जातो. मग त्या आयुष्यभराची गुलामी करावी लागते माणसाला. त्याचं जे ॲक्च्युअलमध्ये आतमधलं जे पोटेन्शियल असतं ना, ते कधी बाहेरच नाही येतं आणि आयुष्यभर तो खचून पडतो, आयुष्यभराचा पांगळा होतो. त्यामुळे आयुष्यामध्ये शिकणं खूप महत्त्वाचं असतं. चार चौघं लोकं बसलेत, मग एखादा जर गरीब तिथं आला ना, त्याला साधं कोण बोलत पण नाही, त्याला विचारत नाही, त्याला कोण निमंत्रण देत नाही आणि त्यामुळे माणसाचा आत्मविश्वास खाली जायला लागतो. आयुष्यामध्ये भरपूर पोरं बघतोय जे भरपूर त्यांच्यामध्ये पोटेन्शियल आहे, भरपूर नॉलेज आहे, भरपूर स्किल आहे, पण ते फक्त गरीब आहेत म्हणून त्यांना कोण जास्त ॲप्रिसिएट नाही करत. कारण लोकांमध्ये तो एक भाव असतो की ह्याला जर आपण कौतुक केलं तर हा मोठा होईल, म्हणून लोकं ॲप्रिसिएट करत नाहीत. आणि कसं असतं माहिती आहे का, माणसाला जर त्याच्या जवळच्या लोकांनी कौतुक केलं ना, तर तो आणखी स्वतःवरती काम करत असतो, स्वतः अपग्रेड करत असतो, स्वतः पुढे जात असतो. पण जवळची लोकं ह्या गोष्टी जाणीवपूर्वक करत नाहीत. एखादा जर श्रीमंताचा पोरगा आला ना, त्याच्यासोबत कसं बिहेव करतात आणि एखाद्या गरिबाच्या पोरासोबत कसं बिहेव करतात हे आपण बारकाईनं ऑब्झर्व करायचं. श्रीमंताच्या पोराला कधी हा प्रॉब्लेम येत नाही, पण जे गरिबाचं पोरगं असतं ना, ते आयुष्यभर ह्या प्रॉब्लेमला फेस करत असतं. शेवटी जो गरीब आहे ना, तो सगळ्यात जास्त पॉवरफुल बनतो भविष्यात पुढे चालून. पण त्यानं त्या गरिबीला कधी खचलं नाही पाहिजे. जसं जसं आपली समज वाढते ना, तसं तसं आपल्याला गरिबी कळायला लागते. जसं जसं माणूस स्वतःवरती काम करतो, स्वतःला अपग्रेड करतो ना, तसं तसं मग त्याच्यामध्ये एक वेगळाच आत्मविश्वास येत असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये शिकणं हे खूप महत्त्वाचं असतं. जेवढं आपण शिकूत ना, तेवढा आपला आत्मविश्वास वाढतो. आणि ज्यावेळेस आपण ह्या मार्गावरून चलूत ना, मग त्यावेळेस आपल्याला कोण दाबण्याचा प्रयत्न नाही करत. त्यामुळे स्वतः पॉवरफुल होणं खूप गरजेचं असतं. माझ्या आयुष्यामध्ये या गोष्टीचा अनुभव मी भरपूर घेतलो आहे म्हणून बोलतोय. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.